नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक-वाचन या चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. या उपक्रमातलं पहिलं पुस्तक आहे माधवराव एकाळे लिखित ठाव अंतरंगाचा हे आत्मचरित्र. आज सादर आहे यातलं प्रकरण 5. मी अगदी लहान असल्यापासूनच्या काही गोष्टी मला आठवतात. एकतर सगळीकडे बऱ्यापैकी सुबत्ता होती. गाव तसं लहान असलं तरी सधन कुटुंबांची संख्याही कमी नव्हती. त्याचप्रमाणे आजच्या तुलनेत स्वस्तही सुद्धा होती. माझ्या आठवणीप्रमाणे 1 रुपया ज्वारी मापानं 8 शेर मिळत असे. त्या काळी पिवळी ज्वारी पिकत असे. पिकांच्या वाढीकरता शेणखत पुरेसं होईल. शेताचा आकार, पिकांचा प्रकार यावर शेतकऱ्यांच्या मदतीला किती हात लागत ते ठरत असे. त्या काळी घरातलीच मंडळी शेतावर राबत असत, त्यामुळे बाहेरून कामाला मजूर आणणं हा प्रकार शक्यतो नसायचा. कापूस, तूर, मूग, हरभरा ही पिकं भरपूर प्रमाणात पिकवत. गहू, तांदूळ दुसऱ्या भागातून येत असे आणि त्यामुळे त्यापासून बनणारे पदार्थ अक्षरशः सणासुदीलाच बनत. मला लक्षात आहे त्याप्रमाणे मेजवानीचा मुख्य पदार्थ म्हणजे पुरणपोळी. ती बनवली जायची सणावाराला किंवा एखाद्या आनंदाच्या प्रसंगी किंवा घरात कोणी पाहुणे आले तर त्यावेळी जे खास जेवण बनत असे त्यात पुरणपोळीचा समावेश असायचा. एरवी सर्वांची राहणी साधी असायची आणि जेवणही तसंच. नेहमीच्या आहारात तेलातुपाचा समावेश फारसा नसे. साधं जेवण आणि शारीरिक कष्टाचं जीवन असल्यामुळं तेव्हा माणसं आजारी पडण्याचं प्रमाण कमीच. त्या काळी तर गावात डॉक्टरच नसायचा. कोणाला काही आजार झाला तर घरगुती मात्रा उगाळून देत असत. त्याचबरोबर नवस उपासतापासानेही आजार कमी होतो यावर लोकांची श्रद्धा होती. सर्दी खोकला वाढला तर गावातला जंगम पाणी मंत्रून देत असे आणि त्यामुळे तब्येत ठीकठाक होईल असा विश्वास सुद्धा असायचा. कोणी कुठल्या रोगाने मेला तर ती कोणाची तरी काळी जादू किंवा करणी मानली जाई किंवा विष घातलं असंही म्हणत. रोगराई पसरली तर देवाचा कोप झाला असं मानून नवस करण्याकडे अनेकांचा कल असे. त्या काळी एकंदर जीवन साधं असल्यामुळं कोणाच्या फारशा गरजा नसायच्या. कपड्या लत्त्याच्या बाबतीत मुली आणि स्त्रियांचीच बऱ्यापैकी हौस असे. बायकांच्या साड्या नऊवारी बऱ्याचदा जाड्या बरड्या कापडाच्या असायच्या. रंगात थोडंफार वैविध्य असे. सर्वसाधारणपणे पुरुष मंडळी मात्र कपड्याच्या बाबतीत फार चोखंदळ नसल्याचं आठवतं. तेव्हा एकतर घरातल्या कर्त्या मंडळींचा वेळ शेतातच जास्त जायचा, त्यामुळे बरेच जण धोतर नेसत पण वर उघडेच असत.
नाहीतर घरात किंवा बाहेर जायचं असल्यास बंडीसारखं वस्त्र. सदरा हा प्रकार नंतर रुळल्याचं आठवतं. परगावी जायचं असल्यास कमरेच्या वर घालायचं वस्त्र दुसऱ्या कोणाकडून मागून आणून वापरणं हा प्रकार सुद्धा अनेकदा होई आणि त्यात कोणालाही वावगं वाटत नसे. सधन घरातली मंडळी डोईवर चक्री पागोटं, अंगात 12 बंदी, कमरेवर 10 वारी जाडं धोतर, पायात चामडी चपला अशा अवतारात वावरत असत. प्रवासाची साधनं सुद्धा कमी, त्यामुळं अगदीच महत्वाची किंवा व्यापारी कामं वगळली तर कोणी फारसा प्रवास करत नसे. एक तर चालत प्रवास करायचा किंवा घोड्यावरून दुसरं गाव गाठायचं. चालत गेल्यास किती वेळ लागतो यावर गेलेल्या ठिकाणी मुक्काम करणे न करणे हे ठरायचं. त्या काळी शिक्षणाचा फारसा प्रसार झाला नसल्यामुळं अक्षर ओळखीवरच आयुष्य निघे. पोथी वाचता आली, साधे हिशेब जुळवता आले की झालं. दोन चार नावं लिहिता येणारा माणूस हुशार समजला जाईल. त्यावेळीची परिस्थिती सुद्धा अशी होती की पोरगा शाळेत गेला काय आणि नाही गेला काय, पालकांना फारसा फरक पडत नसे. चार शब्द लिहू वाचू शकणारा खूप शिकलाय असाही अनेकांचा समज असायचा. त्या काळी मोडी लिपी प्रचलित होती. वही खातं मोडीतच लिहिलं जात असे. खूपशा व्यापाऱ्यांकडं मोडी लिहिता वाचता येणाऱ्यांना नोकरीवर ठेवलेलं असे. त्यांना मुनीम म्हणत. असे मुनीम एकाच पेढीवर वर्षानुवर्ष काय पूर्ण आयुष्यभर काम करताना मी पाहिलेले आहेत. गंगाराम चौधरींकडचे मारुती पाटील इंगोले, जाजू शेटकडचे धर्माजी शिगटवाड, गोविंद कवटिकवारकडचे मारुती मिथे अशी अनेक मुनिमांची नावं आठवतात. तेव्हाचं वातावरण आजच्यापेक्षा भक्तिपूर्ण असावं. आयुष्यभर कष्ट करून थकलेले अनेक जण नियमितपणे मंदिरात पोथी ग्रंथ वाचत असत. गावातील मंदिरांमध्ये नियमितपणे कीर्तन होत असत. घरच्या घरी देवाचे पूजापाठ नियमाने करणारेही अधिक संख्येने दिसायचे. गावातलं महादेवाचं मंदिर प्राचीन असल्यामुळे तिथे भक्तांचा सतत राबता असायचा. अशा साध्यासुध्या काळात माझा जन्म झाला. आधीच्या प्रकरणातील बाळाचं वर्णन म्हणजे माझीच माहिती होय. माझ्यानंतर 4 मुलं व एक मुलगी जन्माला आली. मुलांची नावं बापूराव, विठ्ठल, गणपत आणि विश्वनाथ, तर मुलीचं नाव यमुना असं होतं. धाकट्या भावंडांपेक्षा मी तल्लग असल्याचं नातलगांचं म्हणणं होतं. 18 जानेवारी 1927 ही माझी जन्मतारीख. वर नमूद केल्याप्रमाणे त्या काळी शिक्षणाचा फार प्रसार झाला नव्हता. वडिलांनी मला माझ्या योग्य वयात शाळेत दाखल केलं. त्या काळच्या रीतीनुसार शाळेत बहुतांश सधन घरातील मुलांचा भरणा असे. माझ्या आठवणीनुसार वर्गात मी सर्वात लहान होतो. बाकीची माझ्याहून वयानं थोडीफार मोठी आणि श्रीमंत घरची मुलं होती. बहुतेक मुलं निव्वळ यायची आणि जायची. लहान असली तरी एकमेकात मिसळणं, औटकी निमकी त्यातल्या बहुतेकांना व्यवस्थितपणे जमत नव्हतं हे आठवतं.
मला तर पावकी, निमकी, पाऊणकी, सवायकी, दीडकी, अडीचकी, औटकी, एकोत्री हे सर्व अगदी सहजपणे तोंडपाठ झालं होतं. 2 नेळवी म्हणजे एक कोळवे ते एक खंडीपर्यंत सर्व मोजमापं माझ्या लक्षात राहू लागली होती. त्यामुळे त्याच्याशी संबंधित गणितसुद्धा मला येत असावी, कारण मोठी मुलं जेव्हा तोंडी गणितात चुकत तेव्हा आमचे त्या वर्गाचे गुरुजी अवधूतराव पाटील ओंबाळ त्या मुलांचे कान धरून त्यांना शिक्षा करत हे मला आठवत. आणि ह्या आठवड्याचं कारण म्हणजे ह्या चुकलेल्या विद्यार्थ्यांचे कान ओढायला ते मला सांगत. ही सगळी मुलं माझ्यापेक्षा उंच, माझे हात थोडेच त्यांच्या कानापर्यंत पोचणार. मग तीच वाकायची आणि मी अनेकदा टाचा उंचावून त्यांच्या कानाला हात लावायचो. त्याचे कान ओढावायचे तर मला कधीच वाटत नसे, मग मी त्यांच्या गालावरून हात फिरवायचो. मी काही महिन्यांचाच असताना मला देवी आल्या होत्या याचा उल्लेख मी आधीच्या प्रकरणात केला आहे. लहानपणात आलेल्या देवींमुळे खडबडीत झालेला चेहरा आणि सावळा वर्ण यामुळे मी काही आकर्षक नव्हतो. तरीही अनेक सावकारांना माझं कौतुक वाटे. मी रस्त्याने फिरताना दिसलो तर जवळ बोलवत, माझं कौतुक करत. व्यंकटी दाशेटवार सावकार मला नेहमी जवळ बसवत, कौतुकानं काही खाऊ देत आणि येणाऱ्या जाणाऱ्याला सांगत, हा आपला नाग्या एकाळ्याचा मुलगा बरं, शाळा शिकतो, हुशार आहे, असं म्हणत मला काही प्रश्न विचारत आणि बरोबर उत्तर मिळालं की खुश होऊन हातावर बत्तासा वगैरे परत काही खाऊ ठेवून मला जाऊ देत. या अशा साध्या गोष्टींमुळे खूप आनंद होत असे. घरात वडिलांची वागवण्याची पद्धत वेगळी होती. मी अभ्यासात आहे त्यापेक्षा अधिक हुशार व्हावा अशी त्यांची आत्यंतिक इच्छा असावी आणि त्याकरता ते मी अगदी लहान असल्यापासून माझ्या अभ्यासाच्या बाबतीत कडक होते. त्यांना जसं जमेल तेव्हा माझ्याकडून अभ्यास करून घेत आणि मी काही चूक केल्यास माझ्या त्या वयातही जबर शिक्षा करत असं आठवतं. एका प्रसंगी माझं नक्की काय चुकलं मला आठवत नाही, पण मी बरोबर उत्तर दिली नाही म्हणून ते मला उचलून खाली आपटणार होते. तेवढ्यात माझे आजी आजोबा धावत आले. माझ्या आजोबांनी मला वरच्यावर धरलं आणि ते माझ्या वडिलांवर गरजले, हे असं होणार असेल तर नको करू याचं शिक्षण, हे असं जीव घेणारं शिक्षण काय कामाचं, बस झालं, उद्यापासून मोकळा फिरू दे त्याला. आजी आजोबांनी असं दटावल्यावर माझ्या वडिलांनी मला शिक्षा करणं त्यानंतर सोडून दिलं. मला शाळेत दाखल केलं ते उजळणीच्या वर्गात. तिथे मुकुंदराव नावाचे गृहस्थ माझे गुरुजी असल्याचं आठवतं. त्या शाळेत 3 वर्ग होते, प्रायमरी, पहिली आणि दुसरी. प्रत्येक वर्गाला एक शिक्षक. दुसऱ्या वर्गाचे शिक्षक होते विनायकराव, तर बालन्ना हे मुख्याध्यापक तिसऱ्या वर्गाला शिकवायचे. तो काळ म्हणजे गुरुजींनी विद्यार्थ्यांना अरेतुरे करून आणि वेळप्रसंगी रागे भरून तसंच विद्यार्थ्यांनी न ऐकल्यास त्यावर हात उचलण्याचा होता आणि असं करण्यात गुरुजींना किंवा पालकांनाही काही वावगं वाटत नसे.
दुसरी इयत्ता उत्तीर्ण झाल्यानंतर माझी शाळा बदलून मला माध्यमिक शाळेत दाखल करण्यात आलं. मी मेंदूला किती ताण दिला तरी मला त्या वर्षीचं आणि पुढील 2-3 इयत्तांचे दिवस फारसे काही आठवत नाही. मात्र ज्या माध्यमिक शाळेत दाखल करण्यात आलं तिथे गौतमचंद नावाचे गृहस्थ मुख्याध्यापक होते. इयत्ता पाचवीत गोविंदराव कुलकर्णी आणि नारायणराव कुलकर्णी हे दोघे अस्थायी शिक्षक होते. मी सहाव्या वर्गात असताना वृंदावन गुरुजी हैदराबादकर इंग्रजी शिकवायचे. या गुरुजींनी व्याकरण पक्क करून घेतल्यामुळं माझा इंग्रजीचा पाया भक्कम होऊन भाषा सोपी वाटू लागली. त्यांच्या शिकवण्याच्या पद्धतीमुळे ते माझे आवडते शिक्षक होते. मला रामचंद्रराव आणि सदाशिवराव हे शिक्षक आठवतात, पण ते शिकवत असलेले विषय, त्यांची शिकवण्याची पद्धत वगैरे काहीच लक्षात नाही. सहाव्या वर्गातलं फारसं काही आठवत नाही म्हणावं तर मी त्या वर्गात असताना शाळेची इमारत बदलली होती हे लक्षात आहे. सातव्या इयत्तेत असताना आम्हाला जैनुल आब्दीन उर्दू शिकवत. ते सर्व मुलांना प्रेमाने बघवत. अनेक मुलं त्यांच्या घरीही जात. हे लक्षात राहायचं कारण म्हणजे त्या काळी विद्यार्थी शिक्षकांच्या घरी जात नसत. असो, सातवीच्या वर्गातील सीताराम कुलकर्णी हा मुलगा मला अजूनही आठवतो. त्या काळी तो एक चांगला विद्यार्थी म्हणून गणला जायचा हे आठवतं. वर्गातील शेरखान नावाचा मुलगा केवळ उजव्या हाताने थोटका होता म्हणून माझ्या लक्षात आहे. शहापूरहून एक शिक्षक शिकवायला यायचे. त्यांची दोन्ही मुलं आमच्या शाळेत होती, पण मला त्यापैकी कोणाचंही नाव लक्षात नाही. सर्व शिक्षक माझी हुशार विद्यार्थ्यांमध्ये गणना करत असत. माझ्या पुढच्या म्हणजे आठव्या वर्गातले विश्वनाथ चांडोळे आणि शंकरप्पा पुजारी आठवतात. त्यांच्याशी माझ्या गप्पाही व्हायच्या. ते उत्तीर्ण झाले त्याच वर्षी आठवीचा वर्ग कमी करण्यात आला. मी सातवी इयत्ता उत्तीर्ण झालो. माझ्या वडिलांचा कल मी पुढे शिकावं असा बहुतेक नसावा. मात्र काही शिक्षकांनी तसंच गावातल्या 2-4 जाणत्या गृहस्थांनी वडिलांना समजवल्यामुळं त्यांनी माझं शिक्षण चालू ठेवायचं ठरवलं. धन्यवाद.